नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाला हॉस्पिटलमध्ये घेऊन येताच नाना आणि जीजीला तर धक्काच बसलेला असतो, कारण एका गुन्हेगारासारखं जयने आता रायाला बंदिस्त करून हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागतात, असं कसं आतमध्ये जाऊ शकतात रायाला घेऊन? नाही नाही जय, असं तर मंजिरी आणखीन आजारी पडेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, या पलीकडे मी तुमची काही मदत करू शकत नाही. जर रायाला आतमध्ये न्यायचं असेल तर अशाच पद्धतीने न्यावं लागेल किंवा मग इथूनच त्याला मागे जावं लागेल. बघा मग काय करायचं ते. हे बघा, तो एक मोठा गुन्हेगार आहे, त्यामुळे मी त्याला सोडू शकत नाही. जर आतमध्ये जायचं असेल तर या अवस्थेतच जावं लागेल. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, पण हे कसं शक्य आहे? नाही नाही, मंजिरी रायाला असल्या अवस्थेत बघू शकत नाही आहे. त्याच वेळेस आता जीजी लगेच नानांना म्हणू लागते, अहो जाऊ द्या ना, असं काय कसं काय, आतमध्ये जाणं महत्त्वाचं आहे ना. मंजिरी सारखं राया राया करते, आपण तिला समजावू. एकदा तिला रायाला बघितलं ना मग तिला जरा बरं वाटेल, जाऊ द्या की. त्याच वेळेस आता लगेच जय नानांना म्हणू लागतो, नाना अहो काय करायचं आहे, लवकरात लवकर ठरवा आणि मला सांगा, आतमध्ये जायचं आहे की इथूनच मागे जायचं आहे, सांगा बघू. त्याच वेळेस नाना मात्र गोंधळलेले असतात. तेवढ्यात राया म्हणू लागतो, नाना अहो कसला विचार करताय, जाऊ द्या मला आतमध्ये, मिस फायरला मला भेटायचं आहे की नाही, मग माझं आतमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. काही नाही, मी मिस फायरबरोबर बोलेल आणि तिला नक्की समजावेल, त्यामुळे नाना माझं ऐका, मला अशा पद्धतीत जाऊ द्या आतमध्ये. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ठीक आहे राया, तू म्हणतोय ते खरं आहे, चला याला घेऊन जाऊया आतमध्ये. आता मात्र जयने इथे रायाला आतमध्ये आणलेलं असतं. रायाला आतमध्ये येताच बघताच मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तुझी अशी अवस्था. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे राया सांग सांग, तुझी अशी अवस्था कशी झाली, तुझ्या मैत्रिणीला सांग लवकर. जय मात्र खूपच खुश असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी आता रायाला तू असल्या अवस्थेत बघितलंय ना, आता पटकन तू शेवटचा श्वास घे आणि लवकरात लवकर वरती जा, म्हणजे कसं एकदम माझं भारी काम होऊन जाईल. घे लवकरात लवकर शेवटचा श्वास, म्हणजे कसं पटकन जाशील मंजिरी तू. त्याच वेळेस आता लगेच राया मात्र मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे राया सांगतोस की नाही, सांग मंजिरीला, तू अशी अवस्थेत कसा इथे आला, सांग लवकर, सांग तुझ्या कर्माची फळं तुला मिळाली, कसं काय तुला अटक केलं आणि जेलमध्ये टाकलंय, सांग लवकर. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय चालू आहे, मी तुला अशा अवस्थेत नाही बघू शकत राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर हे सगळं सोड बरं, तू मामाकडे गेली होती ते सगळं काम व्यवस्थित झालं का, तू काय केलं तिकडे जाऊन, तू मला त्याबद्दल काही सांगितलं नाही मिस फायर, काय झालं तिकडे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, त्याबद्दल मी तुला सगळं काही नंतर सांगेल, आता ते महत्त्वाचं नाही राया, आता तुला या जेलमधनं या सगळ्यातनं सुटणं महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही मंजिरी ते शक्य नाही आहे आणि मी तर आता या रायाला सोडणारच नाही.
त्यामुळे तू कितीही म्हटली तरी हा राया काय आता जेलमधनं बाहेर निघू शकत नाही, कारण हा गुन्हेगार आहे आणि मी तर याला सोडणारच नाही, असे म्हणून जय आता हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जयचं म्हणणं ऐकताच नानांनाही राग येतो. त्याच वेळेस राय म्हणतो, सॉरी मंजिरी, पण कसं आहे ना, तुला आता या रायाला भेटायचं होतं, पण आता मी पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्याला इकडे घेऊन आलो, पण पोलिसांच्या नजरेपासून हा वाचू शकत नाही, आम्हाला इथेच थांबावं लागेल, त्यामुळे मी तर आता रायाला सोडू शकत नाही, तुला जे काही बोलायचं ते पटकन बोलून घे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, घोरपडे, पोलिसांचे कायदे या रायालाही माहिती, कितीही अट्टल गुन्हेगार असला ना तरी त्याला पाहुण्यांना त्याच्या घरच्यांना जर भेटायला घेऊन आलं ना तर पोलिसांना थोडा वेळ त्याला वेळ द्यावाच लागतो, पोलिसांना बाहेर जावंच लागतं, कायदा कानून मलाही माहिती घोरपडे, त्यामुळे तुझ्या पोलिसांना सांग बाहेर जा म्हणावं, मला मिस फायरशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच आता इथे जय आपल्या हवालदारांना खुणावतो. सर्व हवालदार आता रायाला सोडतात आणि तिथनं बाहेर निघून जातात. त्याच वेळेस आता जयकडे राया बघू लागतो आणि मला लागतो, ए घोरपड्या, तू पण पोलिसच आहे ना, तुला वेगळ्या भाषेत सांगायचं आहे का? तेव्हा नाना लगेच जयकडे रागाने बघू लागतात आणि जयला म्हणू लागतात, ए जय, सांगितलेलं समजत नाही का, चल ना बाहेर, त्याला बोलायचं आहे ना मंजिरी संग, चल मग आपण बाहेर जाऊया. आता नाना आणि जय दोघेही बाहेर निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया इकडे ये ना माझ्याजवळ. आता राया लगेच मंजिरीजवळ जाऊन उभी राहतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला तुला एक विचारायचं होतं, माझी शेवटची इच्छा पूर्ण करशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय बोलतेस तू, अगं पुन्हा असं बोलू नको, माझी शेवटची इच्छा म्हणजे असं काय बी होणार नाही आहे आणि पुन्यांदा असं म्हणायचं नाही या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं तर राया तुला मी जे सांगणार आहे त्याचं तुला वाईट वाटेल, पण तेच खरं आहे, त्यामुळे तुझ्यासाठी एक चांगली मैत्रीण शोध, जी म्हणजे माझ्यासारखीच, एकदम माझ्यासारखीच असायला पाहिजे. जशी तू माझी नेहमी मदत करतो ना, माझी साथ देतो ना, तशीच तिची नेहमी साथ दे, अशी एखादी मैत्रीण शोध राया आणि माझी साथ सोडून दे. तेव्हा लगेच आता राया मात्र रडू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय बोलते तू, अगं असे कशी मैत्री तोडू आपली, आणि मी तुझी साथ का सोडू? नाही नाही, मी कधीही तुझी साथ सोडणार नाही आहे मिस फायर, आणि हे बघ पुण्यांदा असं काय बी बोलायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुझ्यावरती आज जी वेळ आली ना ती फक्त माझ्यामुळे आली, त्यामुळे मी सांगते तसं कर राया, माझी शेवटची इच्छा पूर्ण कर, आपली मैत्री तोडून टाक आणि एखादी दुसरी मैत्रीण शोध तुझ्यासाठी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आजपर्यंत आयुष्यात मी खूप काही गमावलं आहे गं, माझं कुटुंब गमावलं, या सगळ्याचं दुःख खूप भोगलं आहे मी, पण आता मला काही गमवायचं नाही आहे मिस फायर, कारण तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात खूप नाती आलीत गं. अगं तुझ्यामुळे मला एक मैत्रीण भेटली जिने मला जीवापाड जपलंय.
तुझ्यामुळे मला एक हसतं खेळतं कुटुंब भेटलं, नाना जीजीसारखे आई वडिलांचं प्रेम देणारी माणसं भेटली आणि निखिलसारखा भाऊ भेटला आणि रुजिदासारखी बहीण आणि कथासारखी भाची भेटली. एवढं सगळं कुटुंब भेटलं मिस फायर तुझ्यामुळे आणि आता तुझ्यावरती वेळ आली म्हणून मी तुझी साथ सोडायची नाही. नाही मिस फायर, असं मी कधीही करू शकत नाही. काय बी झालं तरी मी तुला काही होऊ देणार नाही. मी तुझ्यासाठी काहीतरी करणार आणि तुला वाचवणार मिस फायर. पुन्यांदा असं काही बी बोलायचं नाही, मला वचन दे मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघत असते आणि म्हणू लागते, अरे राया, पण या सगळ्याचा त्रास तुला होतो ना, तुलाच माझ्यामुळे हे सगळं भोगावं लागतंय ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बाद झालं मिस फायर, आता पुढे एक शब्दही बोलायचं नाही, तुला सांगितलं ना. अगं आजपर्यंत तो घोरपडे माझं काही करू शकला नाही आणि इथून पुढे काय करणार आहे? आणि त्या घोरपडेला कसा धडा शिकवायचा ना हे मला चांगलंच माहिती आणि त्यामुळे मिस फायर तू काळजी करू नको, मी लवकरात लवकर सुटून बाहेर येईन. तुला मी असं नको आहे ना बघायला, मग लवकरात लवकर मी सुटून बाहेर येईन आणि बघ मग तुझी कशी काळजी घेतोय, तुला काय बी होऊ देणार नाही. पण मिस फायर तू मला एक वचन दे, पुण्यांदा तू असं काय बी बोलणार नाही आणि पुन्हा या हॉस्पिटलची पायरी बी चढणार नाही. तुझ्या तब्येतीची, तुझ्या स्वतःची काळजी तू नक्की करशील. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागतं, अरे हो राया, मी देईल तुला वचन, मी कधीही या हॉस्पिटलची पायरी चढणार नाही, पण त्यासाठी इथून बाहेर पडावं लागणार ना राया, पण ते तर शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, असं काही बी होणार नाही, तू बरी होणार आणि इथनं लवकरच घरी जाणार, बघ मी तुला काय बी होऊ देणार नाही. त्या घोरपडेला कसा चुना लावायचा ना हे मला चांगलंच माहिती आहे मिस फायर, त्यामुळे तू काळजी करू नको. तेवढ्यात लगेच नाना येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी राया अगदी बरोबर बोलतोय, अगं नाव राया आहे त्याचं, तो काहीही करू शकतो आणि तुझ्यासाठी तर तो त्या जयच्या हातावरती अशा तुरी ठेवू शकतो. तेवढ्यात आता जय येतो. जय लगेच आता हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, माझ्याविषयी गप्पा चालू आहे का, कोण बोलतोय माझ्याविषयी? हा राया, हा राया काय बोलतोय? राया उगाचच टाइमपास करू नको. हे बघ आता पोलीस तुला इथपर्यंत घेऊन आलेत भेटण्यासाठी, पण आता तुझा वेळ संपलाय बरं का, त्यामुळे आता तुला निघावं लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही थांब एक मिनिट. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अजूनही एक मिनिट आहेच का मंजिरी, अजून काय बोलायचं आहे? त्याच वेळेस आता मंजिरी लगेच ईश्वरीने दिलेली जी गणूबाप्पाची मूर्ती असते ती मूर्ती हातात घेते आणि रायाला म्हणू लागते, राया हे बघ गणपती बाप्पाची मूर्ती ही तुझ्याजवळ असू दे. आता राया लगेच ती मूर्ती हातात घेतो आणि त्याकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया तुला माहिती ही मूर्ती कोणी दिली? तेव्हा राया म्हणू लागतो, कोणी दिली मिस फायर? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे ईश्वरीने दिली, ती नाही का ईश्वरी आपल्या दुकानात चादरी घेण्यासाठी एकदा आली होती तिने. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का?
ती ईश्वरी का? त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, तिने माझी आठवण काढली होती की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, काढली होती. त्याच वेळेस आता लगेच राया ती मूर्ती हातात घेतो आणि तिचं दर्शन घेतो. तेव्हा लगेच आता जय हवालदारांना बोलावतो आणि म्हणू लागतो, कदम चला पटकन, वेळ संपलाय आता. आणि हो, हा काय पाकिट मार नाही आहे, असं हळूच धरून घेऊ नका, जरा जाम पकडा त्याला. कसं आहे ना, अट्टल गुन्हेगार आहे तो, सुटता कामा नये. आता मात्र लगेच जयचे हवालदार रायाला तिथनं घेऊन जातात. नाना, जीजी सर्वजण इकडे बाहेर असतात. आता मात्र इकडे रायाला बाहेर घेऊन येतात. जीजी मात्र रायावरती खूपच भडकतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागतात, काय रे, केलीस ना स्वतःची अशी अवस्थाच केलीस ना, आणि त्यामुळे माझ्या मंजिरीलाही त्रास करून घेतला असेल तिने. आता तुझ्यामुळे दरवेळेस मंजिरीला त्रास होतो, का असं वागतो ना तेच कळत नाही. अरे काय गरज होती शशिकलावरती हल्ला करण्याची? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो जीजी काय बोलताय तुम्ही, मी काकूवर हल्ला केलाच नाही, खरं तर काकूने माझ्यावरती हल्ला केलाय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो का, अरे बापरे, शशिकलाने आणि तुझ्यावरती हल्ला केलाय, आणि तू काय करत होता, तू गप्प बसला होता, गुंड कुठला. खरं तर ना मला तुझा खूप राग येतोय राया, तुझ्यामुळे आज माझ्या मुलीची अशी अवस्था झाली. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही उगाच माझ्यावर चिडचिड करू नका, तुम्हाला खरं खोटं काहीच माहिती नाही. जेव्हा तुम्हाला खरं कळेल ना मग त्या दिवशी समजेल काय खरं काय खोटं. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, गप्प बैस, मला तुझा एक शब्दही ऐकायचा नाही, खरं तर ना तुझ्यामुळे हे सगळे दिवस बघायला भेटतात आम्हाला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी तुम्हाला काय होतंय, मध्येच माझ्याशी चांगलं वागता, मध्येच माझ्यावरती चिडता, तुमचं नेमकं काय चालू आहे ना तेच कळत नाहीये. तर इकडे घोरपडे पुन्हा आता मंजिरीच्या रूममध्ये जातो. आता सर्वजण बाहेर आलेले असतात. आता घोरपडे लगेच आतमधनं दरवाजा बंद करतो. मंजिरी मात्र रागाने जयकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, आता हा माणूस कशाला आला इकडे, आता याचं काय काम आहे? तेव्हा लगेच जय आता मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू विचार करत असशील ना, अगं हा माणूस इकडे कशाला आलाय? पण तुला खरं सांगू का मंजिरी, मला तुझी काळजी वाटते गं, या काळजीपोटी मी इकडे आलोय. बघ ना मंजिरी, कशी अवस्था झाली तुझी, आता बघ तुझ्याकडे दिवसही राहिले नाही, पण तरीही सारखं राया राया करत असते. मी तुझ्यासाठी एवढं तीळ तीळ तुटत असतो, मर मर मरत असतो, पण नाही, तुला माझी काही पडली नाही. पण त्या रायात असं काय दिसतं मंजिरी तुला, सारखी राया राया करत असते आणि त्यामुळेच मला खूप राग येतो हा मंजिरी. पण आता जाऊ दे, तुझ्याकडे किती दिवस उरलेत ना, त्यामुळे कर आता राया राया कर, जे काही करायचे ते कर. आता कसं आहे ना, शेवटी सत्य ते सत्यच, आता तुझे दिवस संपणार आहे मंजिरी. आता मात्र मंजिरी रागाने जयकडे बघत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता बघ ना, सगळे लोक माझ्याशी बोलण्यासाठी असे आतुर झालेले असतात, इन्स्पेक्टर जय घोरपडे जय घोरपडे करत असतात, आणि मी मात्र तुझ्याशी बोलण्यासाठी तुझ्या मागे पुढे करत असतो, आणि तू सतत माझा अपमान करत असते आणि सारखं त्या राया राया पाठीमागे फिरत असते. याचंच मला खूप राग येतो, हेच डोक्यात जातं मंजिरी माझ्या, कारण एवढा हिरोसारखं मी तुझ्यासमोर असताना असं काय दिसतंय तुला त्या रायात? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय तुझं मन कसं आहे ना हे मला चांगलंच माहिती, पण राया किती चांगला आहे आणि तो इतरांशी किती सन्मानाने वागतो ना हेही मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय बोलतेस मंजिरी, राया खरंच खूप चांगला आहे आणि मी मनाने चांगला नाही असं म्हणायचं आहे का? अगं मंजिरी, तुला काय वाटतं, माझं मन चांगलं नाही आहे का? तुला काय वाटतं, माझ्या मनात जर आत्ता आलं ना तर मी इथेच तुला मारून टाकू शकतो, पण तसं नाही करत मंजिरी मी. बघायचं आहे तुला? अगं मारणंही माझ्या हातात आहे आणि वाचवणंही माझ्या हातात आहे मंजिरी. बघायचं आहे का तुला? तुला अनुभवायचं आहे का मंजिरी? बरं थांब, मी तुला दाखवतोच. असे म्हणून आता जय लगेच तिथे कॉटवरती असणारी उशी घेतो आणि मंजिरीच्या तोंडावरती ती उशीने दाबू लागतो. आता मंजिरीला श्वास घ्यायला खूपच त्रास होत असतो. आता मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा लगेच आता जय लगेच ती उशी काढतो आणि आता मंजिरीच्या तोंडावरती ते मास्क लावतो ऑक्सिजनचं. तेव्हा लगेच आता मंजिरी श्वास घ्यायला सुरुवात करते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बघितलं मंजिरी, मी म्हटलं होतो ना मारणंही माझ्या हातात आहे आणि वाचवणंही माझ्या हातात आहे. बघितलं ना, आता मी तुला वाचवलं ना मंजिरी, बघ बघ, मी म्हणूनच सांगतोय, अगं ते राया राया करणं बंद कर. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया मंजिरीला भेटण्यासाठी आलेला असतो. मंजिरीला मात्र खूपच उदास वाटत असतं. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मला असं वाटतंय कुठेतरी मोकळ्या आकाशात बाहेर जावं रे, अशा चांदण्या बघावं, चल ना मला घेऊन चल ना राया. तेव्हा राया मात्र आता मंजिरीसाठी इथे रूममध्ये चांदण्या घेऊन येतो. आता सगळ्या रूममध्ये अंधार केलेला असतो. मंजिरीला खूपच भारी वाटतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर झाली ना तुझी इच्छा पूर्ण? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे पण काय उपयोग आहे राया, आता दिवस तरी किती उरलेत माझे. तेव्हा लगेच रायाला मात्र वाईट वाटतं. राया मिस फायरचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, पुण्यांदा असं बोलायचं नाही या मिस फायर, मी तुला काही बी होऊ देणार नाही आणि तुझ्याशिवाय हा राया जगू शकत नाही, कारण माझं प्रेम आहे तुझ्यावरती. आता मात्र मंजिरी समोर आलेलं असतं की रायाच्याही मनात माझ्याविषयी प्रेम आहे. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.